तेव्हा लाईनीत लागून आम्ही आता वड्यासाठी, वडे के दिवाने. किती प्लेट? दोन प्लेट. भाऊ लाईनीत लागा लागते, का करतो, परिस्थितीच तशी आमची गरिबांची. आणि अजून बाकी
अर्धा किलो तिथे ते म्हणताय ना.
पावणे चार. पावणे का? अर्ध्या तिकडं, एक तिकडं, अर्ध्या तिकडं. अरे यांच्या दीड पकड, यांच्या अर्धा पकड. गौरव भाऊ आमचे. ते आता आपण ना मच्छी मार्केटमध्ये आहे आणि मच्छ्या घेण्यासाठी सुरू आहे, पण आपण खात नाही ना, त्याचा दुःख थोडंफार होते. आणि साडेचार किलो साडेचार किलो साडेचार किलोची बोट पण आहे, नलेश्वरची मच्छी.
बॅगमध्ये टाकू का?
चटणी हा, बरोबर.
चटणी बी टाकते.
मच्छी आहे ते तर साडेसहा किलोची, मस्त आहे, बहुत जबरदस्त नलेश्वरची हो.
नाही नाही पाहिजे बरं.
एक प्लेट वडा, एक प्लेट समोसा घेतला आता आणि निघू जस्ट. आता माहीत नाही कुठे जाणार होते, पण अंदर जंगलाच्या छोटी थोडी वाघाची भीती असते, वाघाच्या भीतीमुळं आणि बहुत गर्दी आहे थोडीफार. थोडी आम्ही जाणार होतो फिरायसाठी, पण आमची सगळी प्लॅनिंग बिस्कटली. पण आता आम्ही दुसरीकडे निघालो, आता बघू आता कुठं जाणं होते. तर माझी ॲक्च्युली तब्येत ठीक नाही, पण बहुत दिवस झाले थोडे कामं पेंडिंग पडले आहे, पण निवांत होण्यासाठी. नंतर मी घराच्या बाहेर आम्ही निघलो मी पण, कारण की तब्येतच बहुत बेकार चालू आहे परिस्थिती सध्याची. पण मनात घरात मन लागत नाही, कारण की बाहेर सगळं विचार, रोजची ब्लॉगिंग हे ते सगळं एक अनुभव रोजच्या रुटीन होऊन गेला आमचा, त्याच्यामुळं. पण आज निवांतपणे बाहेर आलो ना, तर आम्ही जंगलाच्या साईडला आलो इकडे दोघंच, बाकी तिसरं आता कोणी राहत नाही, एक बाईक राहते, बाकी बॅगमध्ये सगळं सामान राहते. आणि मस्तपैकी शांत वातावरण झालेलं आहे आपलं. आणि ज्या जागी आम्हाला मोगली दिसला तर त्या थोड्याफार आम्ही जवळपास आलो तिकडे, आणि मस्त निवांत असा ढगाळ वातावरण आहे.
निसर्ग हलकासा असा हवा देत आहे आणि निवांत आम्ही इथं थांबवून विचार करत बसलो. आणि इथून आता आम्ही समोर या दिशेने आम्ही जाणार आहे. आता इकडून अशी वाट काढत काढत जातो आणि शेतात आता सगळीकडे रोहणे झाले आहेत, हिरवगार सगळं सेट झालेलं आहे. आता आम्ही डिसाईड केलं का रोजचा एक संडे महिन्यातला, जेवढे चार संडे येतील चार संडे चार ठिकाणी जायचं. जे स्पॉट आहे आपल्याकडचे, सेवन हिल आहे, घोडाझरी, मुक्ताई, अजून मुतनूर आहे आणि छोटे मोठे जे रस्त्यात येतील ते सगळं असं आम्ही आता प्लॅनिंग केलं आहे. आणि टू व्हीलरनं सगळा हा प्रवास करायचा रोजचा एक संडे, एक सकाळी निघायचं, दिवसभर फिरायचं आणि संध्याकाळी आपल्या घरी परत, असं आमचा सगळं ठरलेलं आहे. स्पॉन्सर बाकी बबलू करणार आहे, बाकी अर्धा मी करणार आहे. अशा पद्धतीने आम्ही इकडे जाऊन निवांत आता थांबलो आहे. तर दोघेही मस्तपैकी नाश्ता बिस्ता सोबत घेतला आहे. आणि आता एक आमची रोजची एक सेल्फी राहते, पाय इकडं एक सेल्फी. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघं मस्त मोहमिरात फिरत असतो. बाईक बीक आम्ही घेऊ, लवकरच घेऊ, थोडा चॅनल मोनोटाईज व्हायचा आहे, त्याच्यानंतर आमचा अजून प्रवास चालू होणार आहे चांगलावाला. सगळे साहित्य घेऊ, फक्त आपण व्हिडिओ पहा. स्वच्छता दोन ऑक्टोबरपासून एक नवीन उपक्रम आम्ही चालू करणार आहे, जमला तर ते सगळं होईल लवकर, तब्येत ठीक झाली.
Mm. Silent night, all is bright, snow's outside. Gather round, I hear the sound.
तर पोहोचलो आम्ही, आपला हा स्पॉट इकडं आलो, गाडाच पडते आमची वाघाची, कारण की तो तिथं होता आम्ही बस इथं, आणि तो समोर मोगली बिलकुल. हा जो खंबे दिसताय ना थोडाफार, तिथून पाचशे मीटर बोत असेल का, तिथं मोगली, आम्ही इकडे. जबरदस्त सायडिंग झाली, हिंमत धैर्य पण सांगता नाहीत कुठून का होईल, कारण की जंगल खूप हिरवगार झालं आहे. आणि आम्ही शेवटी पोहोचलो तिथे, एकदम निवांत वातावरण, कोणी नाही कोणी नाही आमच्या दोघं व्यतिरिक्त, आणि पूर्ण असा भरून गेला आहे तो. तिकडे थोडा आहे ना तो हिरवा हिरवा पाण्यात दिसते, तो पण दिसत होता, आता तो पण नाही दिसत आहे. आणि मस्त वातावरण झालं एकदम निवांत शांत. प्राणी तर आता दिसणार नाही, कारण की पाऊस जंगलात सगळ्या जागी पाणी साचलं आहे त्याच्यामुळे. पण निवांत येऊन शांत आपण इकडे बसू शकतो, फक्त हलचलकडे लक्ष ठेवावं लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही. हा तलाव बहुत जबरदस्त आहे, आमच्या आवडीचा तलाव. आम्ही इकडे निवांत येऊन बसतो शांतपणे. आणि आता समोसे बिमोसे आणले आता ते खाऊ. माझी फाटत आहे आत्तापासूनच, पण काही होणार नाही. आणि हा आपला जबरदस्त असा तलाव फोटोशूटसाठीच जबरदस्त आहे. तर जिप्शा बिप्शा सगळ्या बंद आहे. आणि हा नॅचरली सगळा इकडून पण रस्ता जाते, इथून पण वाघ जात असतो कधी कधी अशा या ह्याच्यातून. इकडं आपल्याला सगळ्या शेती दिसेल. इकडे पण कुठून कुठून रानगवे येत असतात या साईडने. आणि हा रस्ता वाघाचा जाण्याचा, म्हणजे सांगता नाहीत कुठून का होईल. अशी ही आमची जंगल आजची भ्रमंती. आणि तलाव तुडुंब भरला आहे, हे सगळं आपल्यासाठी आहे. म्हटलं कम जबरदस्त जवळच आहे पाणी पुरा, कम खचाखच भरलाय का पाणी. हा त्याची बहुतच फाटत आहे, डोम्या बहुत फाटली. याला इथं दिसला होता ना मोगली, आम्हाला इथंच दिसला होता, त्याच्यामुळे थोडंसं नाही की ती मनात भीती राहते हरवेळी. जबरदस्त नजारा आहे तलावाचा. याची बहुत फाट आहे, बहुत जास्त फाट आहे याची. मी थोडा धीरच ठेवतो कारण की सगळ्या गोष्टी सामना करायला लागते, अनुभव थोडासा कमी आहे, एक्सपिरियन्स घेता आम्ही सगळ्या गोष्टीचा. आम्ही शिकत आहोत आत्ता पण निसर्गासोबत वावरणे शिकत आहोत. म्हणजे असंच आलो फिरलो गेलो फक्त त्यासाठी नाही, तर आम्ही शिकून जातो इथून रोज सगळ्यात वेगळा वेगळा. हा पावसाळ्यातला सगळा भरलेला तलाव आहे आणि निसर्ग किती शांत आहे आता पहा. नंतर हिवाळा आला का थोडा वेगळा चेंज होत राहतो. आणि त तुडुंब असं तलाव भरला आहे आपला पूर्ण तिथपर्यंत. आणि आम्ही समोसे बिमोसे आणले, सगळं साहित्य पण आणलं बॅगमध्ये, पण थोडा रिस्क राहते तर त्याच्यामुळं हा तिकडं आधीच <laughs> लपत आहे तिकडं. पण आता आम्ही निघू आणि दुसरीकडे जाऊन नाश्ता बसून करू तिकडं निवांत शेताबिताच्या काढायला. तो झाड आहे ना तिथं बसता येते बढिया. तर आता आम्ही इथून निघणार आहोत लवकर, साडेपाच सहा वाजलेत आता. आणि हाच टाईम होता का या टायमावर आम्ही तो दिसला होता, पण तेव्हा उन्हाळा होता. आणि इथून आम्ही हरवेळी बसून मस्त निवांत या इथंच बसतो आम्ही या ठिकाणी आणि प्राणी बघत असतो. पण चल जाऊ दे, चल तिकडे जाऊन बसू, कारण की टायमिंग झाला थोडा, भीती राहते थोडीफार, पण मजा येते. जो नजारा राहते ना एक म्हणजे तो घडलेला जो असतो ना टायमिंग, तो बहुत जबरदस्त, बहुत जबरदस्त. तो खंबा आहे ना इथं, खंबा दिसत असेल, झाड बिलकुल त्याच्याच जवळ, जिथं आम्ही तो तिथं समोर मोगली. तर तो एक अद्भुत हे होता. मग इकडे एक मचान आहे, तिथं ब आम्ही बसण्याचा विचार केला होता, पण आता आम्ही निघत. समोसा वडा खाऊन झाला. हा हा बहुत तिखट, पण मजा येते, पण त्रास बी होते बरं.
आम्ही प्रत्येक राज्याची ट- सगळे फास्ट फूड आहेत. तिकडं सांबार, केरला पण जायचं आहे, अं, आंध्रा पण जायचं आहे आम्हाला. तिकडचं पण खाद्य भ्रमंती करायची आहे. आणि पुढे महाराष्ट्र फिरू, नंतर हळूहळू आम्ही जाऊ. होईल, स्वप्न पूर्ण होईल लवकरच आमचा. आणि मस्तपैकी ठेचा लावून चटणीचा.
मग सांगत आहे. खाते.
नाही नाही म्हणते ना खात जाते, नाही नाही म्हणते ना खात जाते. मी नाही खात, मी अजिबात कमी खातो बाहेरचा, सोडला सध्या. पण जबरदस्त वडा आहे का? मिरची खा. मस्त आहे, वडा आहे, समोसा बी आणला आहे.